सौ गीता शिवदास सोनोने व रमाबाई महिला बचत गट यांना यावर्षीचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार जाहीर. आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत सुनगाव येथे महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांचा ग्रामपंचायत मार्फत देण्यात येणारा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कारासाठी समाजसेवा व गृहउद्योगमध्ये अग्रेसर महिलांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी सुनगाव येथील सौ गीता शिवदास सोनोने व रमाबाई महिला बचत गट यांना ग्रामपंचायत कार्यालय सुनगाव येथे सरपंच रामेश्वर अंबळकार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह, धनादेश, शाल व श्रीफळ देऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी विमल काळबांडे, योगिता कुरवाडे, संतोष वंडाळे, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी व रमाई बचत गटाच्या महिला, पत्रकार गजानन सोनटक्के, पत्रकार शिवदास सोनोने व गावातील नागरिक उपस्थित होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.